आदेश माऊली अलख निरंजन, रामकृष्ण हरी माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आज माऊलींच्या साक्षीने आपल्या अनेक वर्षांची पिढ्यानपिढ्यांची जी परंपरा आहे ते म्हणजे नाथांची महात्रिशूल साधना. आज माऊलींच्या योगाने मार्गशीर्षाच्या या पवित्र महिन्यामध्ये आपल्यासाठी, आपल्या सर्व शिष्यदेवतांसाठी, नाथबांधवांसाठी सुख, समृद्धी, शांती, समाधान, आरोग्य, ऐश्वर आणि मनातील जे जे काही शुभ संकल्प आहेत, वास्तुविषयक असतील, विवाहविषयक असतील, वाहनदेवतेविषयक असतील, मुलांसाठी असतील, मुलांच्या शिक्षणाबद्दल असतील, त्यांच्या करिअरबद्दल असतील, तर जे कोणतेही काही अडलेली नडलेली कामं आहेत तर त्यासाठी माऊलींना आपण या ठिकाणाहून प्रार्थना केलेली आहे. माऊली आपल्याला अखंड अखंड देत असतात, अक्षय अक्षय देत असतात. माऊली जे देतात ते मात्र आपल्याला जाणता यायला पाहिजे की माऊलींनी कधी, केव्हा, काय, कसं आणि किती प्रमाणात दिलेलं आहे. आणि माऊलींकडे मागण्यापेक्षा माऊली जसं पसायदान माऊलींनी विश्वासाठी मागितलं तसं आपण आपल्यासाठी जगतोच, पण तेच जर तुम्ही दुसऱ्यांसाठी थोडं का होईना कणभर आपण जगलो, अर्थात तुम्ही नक्कीच तसं करत असाल, पण कणभर जरी दुसऱ्यासाठी जगलो तरी माऊलींच्या पसायदानातला महाअर्थ जो आहे तो सिद्ध झाला असं म्हणावं. कारण येणे वाग्यज्ञ तोषावे असं माऊलींचं पसायदान आहे. तोषोनी मज द्यावे पसायदान आहे. तर हा पसायदान रूपी प्रसाद आणि माऊलींचा आज आपण केलेली नाथपंथीय परंपरेने त्रिशूल महासाधना, तर हा जो त्रिशूळ जो आहे हा तीन अग्नींचं प्रतीक आहे, तीन अग्निदेवतांचं प्रतीक आहे. त्याचबरोबर सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे तिन्ही गुण आजच्या कलियुगाच्या माध्यमातून प्रत्येक जीवाला जगण्यासाठी फार गरजेचे आहेत. मात्र त्यातलं संतुलन कसं राखावं ते त्रिशूलाकडनं शिकावं. आणि म्हणून त्रिशूलाबरोबर आपण डमरू पण त्या ठिकाणी माऊलींच्या कृपेने सिद्ध केलेला आहे की तो जय गिरनारी डमरू आहे. आपण इथे पाहू शकाल की इथे गिरनारवरून त्या ठिकाणी सिद्ध केलेला तो डमरूचा या ठिकाणी हे वाद्य, डमरू हे वाद्य जे शिवांचं आणि गोरक्षनाथांचं, मच्छिंद्रनाथांचं महावाद्य गणलं गेलं. आणि त्याचबरोबर माऊलींच्या रुद्राक्षमाळा या ठिकाणी धारण केलेल्या आहेत. आणि हा जो आज इंद्रायणीच्या महापवित्र अशा या महातीर्थक्षेत्री आज हे सगळं सिद्ध करत असताना त्यांना माऊलींनी, म्हणजे आम्ही ज्या ज्या ठिकाणाहून आज गेलो, म्हणजे माऊलींचा विश्रांत वड असेल किंवा माऊलींची तपश्चर्या स्थानं आहेत, आज आपण इंद्रायणीच्या तीरावर आलेलो आहोत, हे सगळं आज माऊली आपल्याला साक्षीभूत आहेत आणि माऊली आपल्यासारख्या बोबड्या बोलातून हे सगळं व्यक्त करून घेत आहेत. आणि म्हणून माऊलींचे हे अनंत अनंत कोटीचे उपकार जे पिढ्यानपिढ्या आपल्या नाथ संप्रदायावर आहेत, त्याचबरोबर आपल्या नाथ उपासना, स्वयंशक्तीपीठ नाथ उपासना ही जी आपली लेकरं आहेत त्यांच्यावरही आहेत. कारण आज आपल्या घरोघरी ज्ञानेश्वरी, हा जो आपला संकल्प होता तो माऊलीच्याच कृपेने पूर्ण होतोय आणि पूर्ण चालू आहे आणि अव्याहतपणे चालू आहे. म्हणजे आज अनेक देशातील जे काही लोक आहेत, रशिया असेल, जर्मनी असेल, इंग्लंड असेल, स्वित्झर्लंड असेल, युरोप असेल, या विविध प्रांतातील बहुसंख्य मंडळी आज जोडली जात आहेत. युवा पिढी आज पुन्हा आकर्षिली जाते, माऊलीच्याच कृपेने आकर्षिली जाते. आणि याचं सर्व क्रेडिट आपण म्हणतो ना की all credit goes to my Mauli, म्हणजे आपल्या माऊलीला आहे. आणि म्हणून माऊलीला जोडले जा, माऊली तुमची सावली आयुष्याची बनते. तुम्हाला कुठल्याच बुवाबाबांच्या नादाला लागायला नको, कुठली अंधश्रद्धा ठेवायला नको. आणि म्हणून माऊलीकडे मागण्यापेक्षा माऊलीला समजतं आपल्या लेकराला काय द्यावं, की जे आज आमच्यासारख्या लेकरांना माऊलीने दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे, अक्षय दिलेलं आहे, अखंड दिलेलं आहे, काही मागायलाच लागत नाही. तर अशा पद्धतीने मात्र ते लक्षात घ्या, माऊलीने जे दिलं आहे ते आपल्यासाठी आहे. म्हणून आपण दुसऱ्याकडे बघून स्वतःला कमी लेखू नका, कधी तो भाग करू नका, मग तो दुजाभाव तयार होतो. आणि दुसरी गोष्ट, आजच्या या रॅट रेसच्या युगामध्ये, म्हणजे जे काय कॉम्पिटिशन आपण म्हणतो, रॅट रेसचं युग म्हणतो आपण, तर त्याच्यामध्ये हा धावतोय तो धावतोय म्हणून मी धावतोय असं करू नका. तर योग्य दिशा घ्या, योग्य त्या ठिकाणी आपला फोकस करा. जी शिकणारी मुलं आहेत त्यांना तर मी म्हणेन की माऊलींकडनं तो महाआदर्श घ्या की ज्ञानाचा आणि विज्ञानाचा महाआदर्श माऊली आहेत. कारण जगाला वेड लावलाय माऊलीने. आज सगळं जग माऊलींकडे सिद्ध होत आहे. आज ज्ञानी यांच्या आळंदीमध्ये सर्व जगातून सगळे विविध मान्यवर माऊली येत आहेत, सगळेजण येत आहेत. आज आपण इथे बघतो की हे बघा, इथे आपण हे सगळे माऊली इथे ऐकतायत. आणि हे सगळं जे आहे ही श्रवण भक्ती. माऊलीने म्हटलेलं आहे की श्रोता देवभव. ज्ञानेश्वरीमध्ये पण माऊलीने म्हटलं की श्रोता देवभव. तर तुम्ही श्रोता तर व्हा, पण अनुकर्ता व्हा, अनुकरण करा. आणि म्हणून माऊलींकडे येताना आपण सेवेचा दास बना. माऊली आपल्याला कधीच आयुष्यात उदास ठेवणार नाही. बोला ज्ञानेश्वर माऊली की, ज्ञानेश्वर महाराज की. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ओम नमो गुरुजी. आदेश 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 आदेश. अलख निरंजन. आदेश.